भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व 10% डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच नववी ते 12वी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुप्ताज. मोबाईल नंबर 9881033802, 9823180266. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. 21 जून जागतिक योग दिनाच्या निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांचा अनोखा उपक्रम. बालगाव आश्रमाचे प्रमुख योगगुरू डॉक्टर श्री अमृतानंद स्वामीजी यांच्या हस्ते केले वटवृक्षारोपण. बालगाव आश्रमाचे प्रमुख डॉक्टर श्री अमृतानंद स्वामीजी हे आज जागतिक योग दिनानिमित्त राजे रामराव महाविद्यालय जत या ठिकाणी आले होते. त्यानंतर त्यांनी येथील शिवनगर व शिवनेरी गणेश उत्सव मंडळ जतचे अध्यक्ष व भाजपचे क्रियाशील नेते श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांच्या फार्म हाऊसला भेट दिली. श्री पापा कुंभार यांनी व त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका सौ शारदाताई कुंभार व परिवाराच्या वतीने स्वामींचे स्वागत व आदरातिथ्य करण्यात आले. यावेळी श्री अमृतानंद स्वामीजी यांनी पापा कुंभार यांच्या मळ्यात फेरफटका मारला. कुंभार यांनी एक देशी गाय पाळली आहे, त्यांचे स्वामींनी कौतुक केले. तसेच कुंभार यांनी त्यांचा मळा जत शहरालगत असूनही या शेतमळ्यात 200 वर मोठी लिंबाची झाडे, 10 नारळाची झाडे, 2 सुपारीची झाडे, 5 फणसाची झाडे, 9 मोठी देशी आंब्याची झाडे, 400 एकर केशर आंब्याची झाडे, 3-4 बेलाची झाडे व जांभळीचे झाड अशा विविध प्रकारची झाडे लावून ती चांगल्या प्रकारे जतन केल्याबद्दल कुंभार परिवाराचे कौतुक केले. यावेळी श्री पापा कुंभार यांना त्यांच्या जन्मदिनानिमित्त मित्रांनी भेट दिलेले वटवृक्षाच्या झाडाचे डॉक्टर श्री अमृतानंद स्वामीजींच्या हस्ते रोपण करण्यात आले. याप्रसंगी श्री भाग्यवंती देवी, व श्री मायक्का देवीचे पुजारी श्री बसवराज अलगूर महाराज, श्री बाळूमामा देवस्थान बागेवाडीचे पुजारी श्री दिनराज वाघमारे, इंजिनियर श्री पवन कुंभार, श्रीकृष्ण पाटील, अनिल देशपांडे, नरेंद्र जमगे, सुनील पटेत, सुनील आरडी, मोगली कोटी, भारत गायकवाड, अजित शिंदे, इंजिनियर शरणप्पा अक्की आदी मान्यवर उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.